नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
एक घटना घडली. त्या आज पालकमंत्री आपल्या इथं भेट द्यायला आलेले आहेत. तो मुलगा आमच्या इथला भाचा होता आणि आता हा प्रभाकर आहे. तोपर्यंत हे जोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत बिबट्या तिथंच होता. हे गेल्यानंतर तिथून तो पळून गेलेला आहे. गावाच्या पाठीमागे एक तलाव आहे, इकडं नदी आहे. आम्हाला सगळ्याला वाटलं होतं की तो पाणी क्रॉस करून परत जाणार नाही, परंतु रात्रीपासून सगळं वन विभागाची टीम अक्षरशः 15 मिनिटात आली. ते लोक इतके फास्ट आले इथे या ठिकाणी. त्यांच्यासमोर ह्या सगळ्या घटना घडल्यात. मला कळल्यानंतर मी त्यांना फोन केल्यानंतर 15 मिनिटात ते इथं आले आणि त्यांनी त्यांचे सगळे पिंजरे वगैरे लावलेले आहेत. फक्त आता तुम्हाला मला एक विनंती करायची की त्या मुलाच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. आपण राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आहात आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. मी आमच्या सर्व गावाच्या वतीनं, केनी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सरपंच परिषदेच्या वतीनं आपल्याला एक विनंती करतो की त्या मुलाच्या घरच्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत कशी देता येईल याबाबत आपण योग्य ती कारवाई करावी. हे प्रभाकर उभा नाही.
या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे
खाली बसा, खाली बसा.
आणि बिबट्याच्या हल्ल्यात कालपर्यंत दोघ जण आपल्यातले गेली. काल सकाळी सुद्धा हा बिबट्याच्या हल्ल्यात गेला. आता या बिबट्याच्या बंदोबस्तासाठी कालपर्यंत जी यंत्रणा होती त्याच्यानंतर नांदेड, जालना, उस्मानाबाद, लातूर, जुन्नर आणि पुणे इथनं पण एक वेगळ्या 15 टीम आपण बिबट्याला पकडण्यासाठी या ठिकाणी पाचारण केल्या. आज संध्याकाळपर्यंत या सर्व टीमचा सापळा रचला जाईल. मी एवढ्यावर नाही थांबलो, तर मी गेली काही दिवसापासून संजय राठोड जे वन मंत्री आहेत त्यांच्याशी पण बोलतोय. आपल्या विभागाचे जे वन विभागाचे अधिकारी आहेत विभागीय महाजन त्यांच्याशी पण बोलतोय. जिल्हाधिकारी, आपल्या विभागाचे आयुक्त केंद्रेकर यांच्याशी पण बोलतोय. हा आता बिबट्या जवळजवळ 22-25 किलोमीटर अंतरात फिरतोय.
आज जी काही यंत्रणा आपण बोलवली त्यांचे सापळे जर बसल्यानंतर मला असं वाटतं की 2 दिवसामध्ये तो काळात आपण सुद्धा तेवढ्याच सावधगिरीने आपल्या शेतामध्ये, आपल्या घरापारामध्ये वावरताना आपली सावधगिरी पण तेवढीच महत्त्वाची आहे. एक 2-4 दिवसामध्ये आपल्याला नक्कीच यश येईल. स्वराज, त्याचं कुटुंब, त्याची जबाबदारी ही मी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की आपण शासनाच्या वतीनं, वन विभागाच्या वतीनं 5 लाखाचा चेक आणि 10 लाख रुपये डिपॉझिट असे 15 लाख रुपये आपण त्याच्या कुटुंबासाठी या ठिकाणी देतो आहे. आणि याच्या उपर आपण इथं सगळे किन्नीतले बसलो, आपण आपला भाचा जरी असला तर आपल्याला वाटलं मामा म्हणून किंवा आणखीन काही वेगळी जबाबदारी आपल्याला वाटली आहे की त्या कुटुंबाची घेतली पाहिजे, ती सुद्धा आपण 4-5 जणांनी एकत्रित बसून मला सांगा, ती जबाबदारी सुद्धा मी आज या ठिकाणी घेण्यास तयार आहे. हा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देतो आणि सगळ्यांनी सावध राहा. बाकी सर्व गोष्टी या ठिकाणी होत आहेत. मला जास्त वेळ खरं
साहेब, लाईटच्या बाबतीत
सांगितलंय, दिवसात
हो हो हो
इकडं थांबा ना 2
सांगितलंय.
दिवसा
मिनिटं, बोला बोला ना मग.
थांबा, एक 2 मिनिट थांबा हो.
दिवसा लाईट देण्याच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे.
तुम्ही शहाणे झाले इथं.
दिवसा लाईट देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या भागामध्ये दिवसा लाईट दिली जावी या संदर्भात सुद्धा आपण निर्णय दिलेला आहे आणि दिवसा लाईट करण्याच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी होईल.
ऐकून द्या, आम्ही काय दुसरं काय वैयक्तिक नाही काढलं, काही वैयक्तिक आहे का आमचं काही?
आता महत्त्वाचा विषय असा आहे की काल रात्री सुद्धा एक आणखीन दुर्दैवी घटना घडली आणि पंढरपूरचे आपले पक्षाचे आमचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी भरतनाना भालके, ते सलग 3 वेळेस ते आमदार होते. कोविडमुळे काल रात्री रुबीमध्ये त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या गावी शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार आहे आणि मंत्री म्हणून मला, शासनाचं प्रतिनिधी म्हणून मला तिथं पोहोचायचं आहे, म्हणून मी आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.